जिल्हा परिषद जवळा गट, हळगाव गण व जवळा गण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पालकमंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फक्राबाद येथे फोडण्यात आला. पाहूया या संदर्भातील अधिक माहिती.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या हळगाव गणाचा भारतीय जनता पार्टीचा प्रचार शुभारंभाचा नारळ पालकमंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत फोडण्यात आला. यावेळी खर्डा व जवळा गटातील उमेदवार तसेच चारही गणातील उमेदवार उपस्थित होते. यावेळी फक्राबाद येथील आणकिरी देवी मंदिर परिसरात छोटी सभा घेण्यात आली. या सभेत परिसरातील सर्व मतदार नागरिकांसह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. हळगाव गणाच्या महिला उमेदवार राजश्री सूर्यकांत मोरे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नाना मोरे, तालुका अध्यक्ष रवी सुरोसे सह आदी सर्व उमेदवार व कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणातून भाजपला मतदान करण्याचे आवाहन केले.
साहेबांनी मला सांगितले उमेदवारी हळगावला द्यायची, पाचरणीला नाही. हळगाव ह्या गावातलं सर्वात मोठं गाव आहे. ही उमेदवारी आपण हळगावच्या गावकऱ्यांना अर्पण करतोय. हळगावनी आजपर्यंत कधी जिल्हा परिषद सदस्य गावचा पाहिला नाही, निवडणूक सुद्धा झेडपीची पाहिली नाही, त्यांच्या गावाला कधी उमेदवार मिळाला नाही. आरणगावचं मतदान कमी झालं, हळगावचं मतदान वाढलं, म्हणून हळगावला पंचायत समिती गणाचं नाव आलं, म्हणून त्या गावची उमेदवारी ही पूर्ण हळगावकरांची आहे, पाचरणीची उमेदवारी नाही. पाचरणी हा हळगावचा प्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांमध्ये काम या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी मला दुसरं असं सांगायचं आहे की एकवीसशे एकवीस गावं, बावीस वीस गावं या गणातली पहिली जुनी जिथे मी निवडणूक लढलोय. साहेबांच्या जुनी निवडणुका मीच लढलोय, खासदार साहेबांच्या तिन्ही निवडणुका मीच लढलोय, माझी जेडपी निवडणूक मीच लढलोय आणि आता सुद्धा पाचरणीची राजश्री मोरेची निवडणूक ही मीच लढतोय. आणि मी जरी उमेदवार नसतो तरी ही निवडणूक मलाच लढावी लागली असती याची पूर्ण जाणीव मला आहे. त्याबद्दल कुठलाही मी पूर्ण अभ्यास करून ते काम करतोय. फक्त हळगाव गाव आणि पाडळी गाव नवीन हे जॉईन झालं. हळगाव तसं माझ्या गटातलं जुनंच गाव आहे, पाडळी गाव नवीन जॉईन झालं. ते गाव पूर्ण सगळ्या सोयऱ्याच्या मित्रांचं आणि पूर्ण गाव सकाळी आठ ते रात्री आठ होते जामखेडमध्येच असतो.
असलं कवा झालंच नाही. पोलीस इकडच्या गटातून तिकडच्या गटात जाय नाही. फौजदार कसा झाला ते बी गुप्तचर खात्याचा. ओकेच, तुम्ही सांगितलं ध्यानात होतं तुमच्या बरं आहे. आता बरीच जण सांगत नाही तर राहिलेलं सांगते, झालेलं सांगितलं पाहिजे. सूर्यकांतने आज लिहूनच आणली ती यादी, त्यामुळे ती बरं झालं तू सांगितलं. मी बी आता इतकं एवढी जर सांगायची म्हटलं तर माझं भाषणच त्यात जाईल. लोक म्हणजे मोकर सभा मंडप झाला, नळ काढला, पाणी काढलं, सिमेंट झालं, बाकीचं तर काय बोललाच नाही मंत्री. त्यामुळे कामं वाटून घेतली पाहिजे. नाही तर माणसं भाषणाला उठली की मोदी मुख्यमंत्री खाली बोललाच कोणी आपली माणसं. तर मला काय खाली ठेवा.
आता मोदींवर जर बोलायला लागले कार्यकर्त्यांनी भाषण केली तर मी भाषण काय करू? बराक ओबामाचं आणि ट्रम्पचं सांगू का इथं? का त्या इराकला बगदादला जाऊन आलो, सौदीला जाऊन आलो, जपानमध्ये काय झालं, इंग्लंडमध्ये काय झालं, ती भाषण केलं. लोक तर म्हणते मंत्र्यावर परिणाम झाला दिसतो. निवडणूक घेतली का ती का? तुमची निवडणूक आहे, तुमचं बोला ना. ती बसले पंतप्रधान होऊन मुख्यमंत्री होऊन त्यांचं जाऊ द्या, त्यांनी काय आपल्यासाठी केलं हे सांगा. त्यामुळं खऱ्या अर्थाने आपल्या भागाचा सर्वांगीण सार्वभौम विकास करण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं या दोन हजार चौदाच्या नंतर खऱ्या अर्थानं परिवर्तन घडलं आणि आपल्या मतदारसंघाला तर आता कुठंतरी स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर लोकशाही मार्गाने राजसत्तेवर सत्तेपर्यंत पोहोचल्यानंतर त्या सत्तेचा आपल्यासाठी उपयोग होतो हे पहिल्यांदा बघायला मिळालं. आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा विकासाची गंगा या भागामध्ये आणण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न केला. कर्जत तालुक्यात असेल, जामखेड तालुक्यात असेल, एकूणच नगर जिल्ह्यामध्ये देखील आपण लक्ष केंद्रित केले. आणि म्हणून सगळी जिल्ह्यातली सत्तास्थानं किती मोठी असली तरी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेवरती झेंडा लावण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. तो तेवीस तारखेला झेंडा लागणारच आहे, मी आणखी देवीच्या स्मरून सांगतो तुम्हाला.
नासिर पठाणसह प्रतिनिधी नंदू परदेशी, कॅमेरामॅन फारुख शेख, Vishwa Darshan न्यूज, फक्राबाद.